जय श्रीकृष्ण माऊली. काकडा आरतीनंतर पांगळा आवडला तर संतांचे बोल ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. पांगुळ झालो देवा नाही हात न पाये, बैसलो जयावरी सैराट ते जाये. खेटीता कुंपकाटी खुंट दरडी न पाहे, आधार नाही कोणी मज बाप न माये. दाते हो दान करा जाते पंढरपुरा, न्याम जाते थवरी आखमाचा सोयरा. हिंडता गव्हाणे का शिनलो येर झारी, न मिळेची दाता कोणी जन्म दुःख निवारी. कीर्ती हे संतामुखी तो मज दाखवा हारी, पांगुळा पाये देतो नांदे पंढरपुरी. दाते हो दान करा जाते पंढरपुरा. या पोटा कारणे गा झालो पांगीला जना, नसरेची माये बाप भिके नाही खंडना. पुढारा म्हणती एक तया नाही करुणा, श्वान हे लागे पाठी आशा बहु दारुण. दाते हो दान करा जाते पंढरपुरा, न्याम जाते थवरी आखमाचा सोयरा. काय मी चुकलो गा मागे ने नवेची काही, न कळेची पाप पुण्ये तो आठव नाही. मी माझी भुललो गा दीप पतंगा सोयी, द्या माझ जीवदान संत महानुभाव काही. दाते हो दान करा जाते पंढरपुरा, न्याम जाते थवरी आखमाचा सोयरा. दुरोनी आलो मी गा दुःख झाले दारुण. यावया येथवरी होते येची कारण. दुर्लभ भेटी तुम्हा पायी झाले दरुशन. विनवितो तुका संत दोन्ही कर जोडून. दाते हो दान करा जाते पंढरपुरा. न्यामज तेथवरी आखमाचा सोयरा. दाते हो दान करा जाते पंढरपुरा. श्री जगद्गुरु संत तुकाराम महाराज ह्यांचा अभंग आहे. पांगुळ झालो देवा नाही हातन पाये, बैसलो जयावरी सैराट ते जाये. हा अभंगाचा अर्थ अध्यात्मावरून पण होतो आणि संसारावरून पण होतो, पण हल्ली लोकांना संसारावरून आवडतं. पांगुळ झालो देवा नाही हातन पाये, बैसलो जयावरी सैराट ते जाये. खेटीता कुंपकाटी खुंट दरडी न पाहे. देवा, मला हात नाही, मला पाय नाही आणि एका जाग्यावर बसून कुठंही आडरानानं फरकावं लागतं रे. त्याच्यामध्ये काटे कुठे असतात, दरड असते, पण मला रस्ता सापडत नाही तो आणि मला त्या रस्त्यापर्यंत जाता येत नाही देवा. मला कोणाचा आधार पण नाही रे देवा. मला माय पण नाही आणि बाप पण नाही रे. काय पाप होतं माझं पूर्वजन्मीचं, म्हणून तू मला असं पांगळं केलंस. मी पंढरपूरच्या रस्त्याने सैरावैरा धावत आहे. मी खुंट दरडी पण पाहत नाही. मला कोणीतरी दाता भेटेल का? ए बाबा, मला तिथपर्यंत ने आणि तो अखमाचा सोयरा पांडुरंग, मला त्याचं दर्शन कर. ए बाबा, मी खूप हिंडत आलेलो आहे रे आणि ह्या जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये मी अडकून बसलेलो आहे. असं कोणीतरी मला दाता सांग का तो जन्मदुःख निवारण करील, म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यातून सोडवल, असा कोणीतरी दाता मला सांग. मी संतांच्या मुखातून कीर्ती ऐकलेली आहे आणि मला तो हरी बघायचा आहे आणि तो पांगळ्याला पाय देतो. तो हरी पंढरपूरमध्ये नांदत आहे, ही संतांच्या मुखातून मी कीर्ती ऐकलेली आहे.
ह्या पोटासाठी मला भीक मागावं लागतं. मला माझे आईवडील तरी काय करतील? आणि जो पुढारा आहे त्याला तर माझी करुणाच येत नाही. जो पांडुरंग आहे परमेश्वर इटेवरचा, त्याला तर माझी करुणा येत नाही. कुत्रे माझ्या पाठीमागे लागतात. मी काय चुकलो हेच मला समजत नाही. मला मागच्या जन्मातलं काहीच आठवत नाही. मला पाप पुण्य पण कळत नाही. याच्यात माझी काय चूक झाली? मी मा माझी मलाच भूल पडलेली आहे. जसं पतंग नावाचा किडा असतो आणि तो म्हणतो, नाही मी या दिव्याला विझवीन, पण तो विझवता विझवता स्वतःच मरून जातो. त्या प्रकारे माझी अवस्था झालेली आहे. मला एवढंच जीवदान द्या तुम्ही संत मायबाप, मी माझ्यावर कृपा करा संत महानुभाव तुम्ही, आणि मला तारुण्य. मी खूप लांबून आलेलो आहे. चौऱ्याऐंशी लक्ष येऊनी फेऱ्यातून मी इथपर्यंत आलेलो आहे आणि मला हेच माझं कारण आहे का संतांची भेटी होणं आणि भगवंताचं दर्शन घेणं. पण ही भेट तर खूप दुर्लभ आहे. संतांनो, तुम्हीच जर उपकार केले आणि भगवंतापर्यंत नेलं तरच ही भेट होईल आणि त्या भगवंताच्या पायावर माझं दर्शन होईल. संत तुकाराम महाराज म्हणतात, संत मायबापांनो, मी तुम्हाला हात जोडून विनवणी करतो का मला या भगवंताचं दर्शन घडवा आणि या जन्ममरणाच्या फेऱ्यातून वाचवा.